नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपण शेती विषय विषय माहिती, सरकारी योजनांची माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपली ही जी बॅच होती ही शंभर अंडीपणची बॅच होती आणि पंचवीस जुलैला ही शेडवर आली होती. परंतु पाला जो आहे सव्वीस जुलैला पडलेला आहे आळ्यांना आणि सोळा ऑगस्ट रोजी आपली जी बॅच आहे पूर्ण कंप्लीट झालेली आहे, कोश काढणीला आलेला आहे. आता सोळा आणि सतरा दोन दिवस सुट्ट्या असल्यामुळं, शनिवार रविवार असल्यामुळं आता हा कोश जे आहे सोमवारीच आपला मार्केटला जाणार आहे. तर मित्रांनो, चांगल्या प्रकारे कोश बनलेला आहे. ह्यावेळेस थोडं आपल्या आळ्यांना पॉयझन पण झालं होतं, त्याच्याविषयी बी त्या त्यामुळं आपलं बरंच नुकसान झालेलं आहे. तर त्याच्याविषयी मी सविस्तर व्हिडिओ बनवून टाकन. औषधं कुठले शेड सो शेडच्या बाजूला आपल्याला फवारता येते, कुठले फवारा फवारायचे नाही, ते सगळे त्याच्याबद्दल मी स्पेशल स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. तर मित्रांनो, आता हा कोश काढणीला आलेला आहे, परिपक्व झालेला आहे. आता माल किती निघतो ते आपल्याला बघण्यासारखं आहे, कारण की स्लो पॉयझन आपल्या आळ्यांना झालं होतं, तर त्याच्यामुळे बरंच आपलं नुकसान झालेलं आहे. त्यात मुंगसांनी बरंच आपलं नुकसान केलेलं आहे सुरुवातीला. तर मित्रांनो, आता ही बॅच माल किती निघतो हे बघण्यासारखं आहे, परंतु बॅच व्यवस्थित आपली निघलेली आहे. नुकसान झालं पण बॅच आपली चांगल्यापैकी निघलेली. आता आपण काय करणार आहे, जाळ्या जे काढून याला फ्रेश करून याची काळी कचरा काढून आपण वरती ठेवून देणार आहे, जेणेकरून उद्या आपल्याला काढायला सोपं जाईल माल. आणि वातावरण थोडं थंड असल्यामुळं कोशी थोडाफार दबत असल्यामुळं त्याला हवा लागल्यामुळं तो कडक होईल. त्याच्यामुळं आपण काय करणार आहे, जाळं फ्रेश करून या वरती टाकून देणार आहे वरल्या रॅकमध्ये, त्याच्यामुळं त्याला हवा लागेल चांगल्या प्रकारे आणि कोश पण आपला कडक होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली बॅच आहे निघालेली आहे. तर माल किती निघतो ते बघण्यासारखं आहे मित्रांनो.